नमस्कार, Umas Marathi Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. रक्षाबंधन विशेष आज आपण ओल्या नारळाची वडी कशी करायची ते बघतोय. तुम्हाला एक वडी फोडून दाखवते. आतमध्ये रसरशीत आहे आणि वरून खुसखुशीत झालेली आहे. वडीचा रंग म्हणाल तर एकदम पांढरी शुभ्र झालेली आहे आणि ही वडी महिनाभर सहज टिकते. नारळाची वडी करताना बऱ्याचदा असं होतं की साखर आणि नारळ परतत असताना साखर विरघळली जात नाही, तशीच राहते किंवा ती अशी करकरीत लागते. एकतर मिश्रण जमून येत नाही, वडी सेट होत नाही किंवा वडी सेट जरी झाली तरीसुद्धा साखर कुरकुरीत लागते. तर अशी वडी करकर लागू नये म्हणून मी एक ट्रिक वापरली आहे, त्यामुळे ही वडी एकदम पांढरी शुभ्र खुसखुशीत होणार आहे. चला सुरुवात करूया. नारळाची वडी करण्यासाठी मी एक वाटी किस घेतलेला आहे. एक ओला नारळ फोडून त्याचा पाठीमागचा काळा भाग काढून घेतलेला आहे. मी हा नारळ मिक्सरवरती बारीक करून घेतलेला आहे. तुम्ही खिसून किंवा खाऊनसुद्धा घेऊ शकता. मी ही बर्फी या प्लेटमध्ये सेट करून घेणार आहे. तर त्यासाठी आपल्याला याला आतून तूप लावावं लागेल. ही सर्व पूर्वतयारी आपल्याला अगोदर करून घ्यावी लागते. तर आता ताटाला तूप लावून झालेलं आहे. तर याच्यावरती आपल्याला थोडेसे ड्रायफ्रूट टाकायचे आहेत. तर ड्रायफ्रूट्समध्ये मी फक्त पिस्त्याचे काप घेतलेले आहेत. तर तुमच्याकडे जर बटर पेपर असेल तर तुम्ही तूप न लावता या ताटामध्ये ठेवू शकता. तर आता ही प्लेट आपण बाजूला ठेवूया. पांढऱ्या बर्फीवरती पिस्त्याचे काप खूप छान दिसतात म्हणून मी फक्त पिस्त्याचेच काप घेतलेले आहेत. तर मी गॅसवरती पॅन गरम करून घेतलेला आहे. आता या पॅनमध्ये 2 चमचे साजूक तूप घालूया. आता तूप छान गरम झालेलं आहे. तर आता आपल्याला यामध्ये हा नारळाचा किस घालायचा आहे आणि हा या तुपामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. हा किस आपल्याला तुपामध्ये 5-6 मिनटं छान असा परतून घ्यायचा आहे, म्हणजे आपली वडी एक महिनाभर सहज टिकते. वडी करण्यासाठी तुम्ही शक्यतो नॉनस्टिक पॅनचाच वापर करा, म्हणजे किस खाली चिटकत नाही. 5-6 मिनटे हा खोबऱ्याचा खीस छान मी तुपामध्ये परतून घेतलेला आहे आणि यातील बरंचसं मॉइश्चर आता कमी झालेलं आहे. तर आता आपल्याला यामध्ये घालायची आहे साखर. आपण ज्या वाटीने खोबऱ्याचा किस घेतलेला आहे त्याच वाटीने 1.25 वाटी साखर घ्यायची आहे. यातील साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी दूध घालायचं आहे. दूध घातल्यामुळे साखर छान विरघळते आणि आपली वडी अजिबात करकरीत लागत नाही. हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे आणि हे सर्व आपल्याला गॅस कमी करूनच करायचं आहे. एकदा यातील पूर्ण साखर विरघळली की गॅसची फ्लेम ही मोठी करायची आहे. आपल्याला हे मिश्रण एकसारखं असं हलवत राहायचं आहे.
2-3 मिनटं हे मिश्रण मी हलवून घेतलेलं आहे आणि यातील साखर आता पूर्णपणे विरघळलेली आहे. आता हे मिश्रण बघा अगदी खिरीसारखं दिसत आहे. तर आपल्याला आता यातील पूर्ण पाणी असं आटवून घ्यायचं आहे, त्यासाठी एकसारखं असं हलवत राहायचं आहे. हे मिश्रण 5-6 मिनटं मी मध्यम आचेवरती परतून घेतलेलं आहे आणि हे थोडंसं अगदी घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. हे एकसारखं असं हलवत राहायचं आहे, अजिबात हलगर्जीपणा करायचा नाही, नाहीतर वडी ही तांबूस रंगाची होऊ शकते. हे बघा, जवळजवळ 10 ते 11 मिनटं हे मिश्रण मी एकसारखं असं हलवून घेतलेलं आहे आणि या स्टेजला आपल्याला गॅसची फ्लेम अगदी एकदम कमी करायची आहे, कारण हे मिश्रण घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. आता 10 ते 15 मिनटं झालेले आहेत आणि हे मिश्रण आपलं घट्ट झालेलं आहे. आता हे मिश्रण वडी सेट होण्यासाठी बरोबर आहे की नाही ते चेक करायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला एक रिकामी प्लेट घ्यायची आहे आणि त्यामध्ये हे थोडंसं मिश्रण टाकून बघायचं आहे आणि थोडंसं नॉर्मल थंड झालं की मग आपल्याला ते चेक करायचं आहे. आता प्लेटमधलं मिश्रण थंड झालेलं आहे, तर आता आपण हाताने ते बघूया. तर तुम्ही बघू शकता याचा गोळा तयार होतोय आणि ते बोटांनासुद्धा अजिबात चिटकत नाही, म्हणजे हे वडीसाठी तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा वेलची पूड घालायची आहे आणि आपण गॅस पटकन बंद करणार आहोत, कारण या स्टेजला जर आपण गॅस बंद केला तर यातील वेलचीचा जो स्वाद असतो तो वडी संपेपर्यंत टिकून राहतो. आता हे मिश्रण आपण ताटामध्ये ओतून घेऊया आणि ओतून घेतल्यानंतर व्यवस्थित असं हे पसरून घ्यायचं आहे. आपल्याला वडी जर पांढरी शुभ्र हवी असेल तर वडीसाठी एवढा वेळ द्यावाच लागतो. आपल्याला जर झटपट वडी तयार करायची असेल तर आपण गॅसची फ्लेम मोठी करून करू शकतो, पण त्यामुळे वडीचा कलरही बदलतो आणि टेस्टसुद्धा बदलते. हे मिश्रण गरम आहे तोपर्यंतच आपण याला काप घालून घेऊया. तुम्ही बघू शकता रंग फार छान आलेला आहे, एकदम पांढरा शुभ्र असा आपल्या वडीला रंग आलेला आहे. आता या वड्यांना काप देऊन झालेला आहे. तर आता आपल्याला हे मिश्रण पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे, म्हणजे वडी छान सेट होते. तर वडी पूर्णपणे थंड झालेली आहे. आता आपण एक काढून बघूया. मी नेहमी एकदम पातळ अशा वड्या तयार करते, म्हणून मी पूर्ण ताटाला तूप लावून घेतलं होतं. तर हे बघा अगदी वडी छान निघालेली आहे. तुम्ही बघू शकता एकदम पांढरी शुभ्र झालेली आहे.
तुम्हाला एक वडी मी तोडून दाखवते आणि तुम्ही बघू शकता एकदम सॉफ्ट खुसखुशीत अशी आपली नारळाची वडी तयार झालेली आहे. तर आता सध्या रक्षाबंधन जवळ आलेलं आहे आणि तुम्ही रक्षाबंधनला माझ्या पद्धतीने ही अशी नारळाची वडी नक्की करून बघा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असंच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.